सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलावे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्मविला दाता, सहस्त्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
वसी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रवी किरणी झळके हाटक वाटी पियुष रसपानी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजसमदनाची जननी जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वत्सी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निज मागमसारी प्रगटे पद्मावती निज धर्माचारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वत्सी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी जय देवी जय देवी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुणी हो मूल मंत्र जप करुणी भोते रक्षक ठेवणी हो ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो सगळ्यांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो कस्तुरी बळवट भांगी शेंदूर भरुनी हो उदो कार्य गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो मळवट पातळ चोडी कंठी हार मुक्ता फळा हो कंठीची पदके कासे पितांबर पिवडा हो अष्टभुजा मिरवती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो अर्धपात्य पूजने तुझला भवानी स्तविती हो रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवत्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार भुक्त फलांचा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुडा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवते पुष्प नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलुनी घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केली अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी 9 दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुनी हो. षडस अन्न नैवेद्यासी अर्पली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सिंहारूढे दारुण शस्त्रे अंबेत्वा घेऊनी हो. शुभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. कापुराची ज्योत अंबे ओ वाडू तुझला, भवानी ओ वाडू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. सप्तशतीच्या पाठे अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर द्याया भक्तावर द्याया अंबा प्रसन्न झाली. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. भक्ती भावे सेवा, प्रेम भावे सेवा आईच्या चरणी वाहिली.